Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. बरं, आज ना आपण shopping चा video हा करणार आहोत आणि shopping म्हटलं की महिलांची shopping सगळीकडेच दाखवली जाते, परंतु आज मी पुरुषांसाठी, मुलांसाठी काय युनिक कलेक्शन nashik मधील sinner तालुक्यात उपलब्ध आहे हे जाणून घेणार आहे. सो यासाठी मी पोहोचली, शोध घेत मुळात पोहोचली मी नांदूरमध्ये आणि नांदूरमध्ये Mauli Mean's Wear असं दोन मित्रांनी एक छान शॉप चालू केलं आहे. या शॉपमध्ये मुलांसाठी युनिक कलेक्शन असं उपलब्ध आहे. टी शर्ट, शर्ट्स, जीन्स, त्याचबरोबर वेगवेगळ्या ट्राउझर्स वगैरे सगळं काही इथे अगदी वाजवी दरात उपलब्ध आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे फेटा, टोपी, गमछा, नॅपकिन, कॅप अशा मुलांसाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत अशा सगळ्या वस्तू त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. या संदर्भातला पूर्ण व्हिडिओ हा ग्रेट भेट विथ गायत्री या यूट्यूब चॅनेलला पोस्ट केलेला आहे. सो तो नक्की बघा आणि पूर्ण माहिती जाणून घ्या.